मित्रांनो, शेळीची delivery होणार असेल तर शेळी कशा प्रकारे लक्षण दाखवते हे तुम्हाला एका थोडक्यात कव्हर करून मी सांगणार आहे. तर हे पहा, सर्व शेळ्या खात आहेत, परंतु ही शेळी त्यांच्यापासून बाजूला उभी आहे. म्हणजे तिच्या जे शरीरामध्ये सौम्य कळा येत आहे आणि त्यामुळे तिने खाणं हे आता सध्या बंद केलेलं आहे. त्यानंतर कासेमध्ये पूर्णपणे दूध आलेलं आहे, सडामध्ये दूध ती सोडत आहे. काशीचा आकार जो आहे तो खूप मोठा झालेला असतो. त्यानंतर अशा प्रकारे शेळी जी आहे ती थोड्या थोड्या प्रमाणावरती लघवी करत असते. सौम्य पद्धतीने ती कणत असते, म्हणजे हळूहळू ती कणत असते. श्वासोच्छ्वास जो आहे तो खूप जास्त प्रमाणावरती झालेला असतो, म्हणजे श्वास घेण्याची प्रक्रिया जी आहे ती वाढलेली असते. त्यानंतर शेळी ही एका जागेवर थांबत नाही, इकडे तिकडे इकडे तिकडे चकरा मारत असते आणि खास करून ती असा आडूसा बघत असते. सर्व शेळ्यांपासून ती बाजूला जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आपली शेळी ही कानं फिनगारून इकडे तिकडे सारखी पाहत असते. आणि आपण जर ध्यान देऊन बघितलं तर इथे शेपटीच्या जवळ इथे खड्डं पडलेलं आपल्याला दिसतं. जर इथे कधी आपण हात लावला तर आपले दोन्ही बोटं हे मधून एकमेकांना लागतात, म्हणजे समजून घ्यायचं की शेळीची delivery आता म्हणजेच आज होणार आहे. आणि जसं हे सांगितलेले लक्षणं वाढत जातात तसं तसं तिची delivery चा जो टायमिंग आहे तो जवळ आलेला असतो, तिची delivery तितकी लवकर होणार असते हे आपल्याला कळत असते. मग अशा वेळी आपल्या शेळीला इतर शेळ्यापासून दूर घेऊन जायचं आहे आणि तिला खाण्यासाठी चांगल्या प्रकारे चारा, हिरवा चारा, भुसा वगैरे द्यायचा आहे, जेणेकरून तिचं पोट भरेल आणि पिल्लं बाहेर टाकण्यासाठी तिच्या शरीरामध्ये एनर्जी राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.